Sonjamb ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी क्रमांक एक या अंगणवाडीला पोषण आहार दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी डिस्पॅच कंपनीतनं झाला, परंतु तो आमच्या अंगणवाडीला दिनांक सव्वीस दहा दोन हजार चोवीस रोजी उपलब्ध झाला आणि लागलीच उपलब्ध झाल्याच्या नंतर तोच पोषण आहार दिनांक सत्तावीस दहा दोन हजार चोवीस रोजी आमच्या पालकांकडे ती बॅग ज्यावेळेस ओपन केली आणि सुपामध्ये ज्यावेळेस ती टाकल्या गेली त्यामधनं अतिशय उग्र स्वरूपाचा वास, दुर्गंधी आणि त्यामधनं उंदराचे वाळलेल्या अवस्थेत असलेले अवशेष त्या ठिकाणी बघावयास मिळाले. आणि अशा पद्धतीचा जर पोषण आहार आपण जर आपल्या पाल्यांना किंवा या नवीन पिढीला जर आपण देणार असू तर त्यांचं येणारं पुढील भविष्यव्य भवितव्य कसं धोक्यात आहे हे आपल्याला आजच्या या बॅगवरून आपल्याला दिसून येतं. परंतु यासाठी मी पुरवठा विभागाचे असतील, बालकल्याणच्या असतील यांना मी सांगू इच्छितो, येणाऱ्या दोन दिवसामध्ये संबंधित कंपनीवरती किंवा संबंधित वितरण व्यवस्थेवरती जर आपण तर मी संबंध जिल्हाभर नव्हे नव्हे महाराष्ट्रभर याचं उग्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन छेडू.
काप कात्रीन कापलं ना, असं ओतलं तर असं वास यायला लागलं त्याचा.
घाणेरडा.
हा, घाण वास यायला लागला. मी तसं धरलं आणि ठेवून दिलं बाजूला.